साक्री शहरात विश्वकर्मा जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात साक्री तालुक्याच्या आमदार मंजुळा गावित यांनी उपस्थित राहून समाज बांधवांना मार्गदर्शन केले होते. यावेळी त्यांनी साक्री शहरात विश्वकर्मा सभा मंडप उभारण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. यामुळे समाज बांधवांमध्ये समाधानाचे वातावरण दिसून आले. साक्री तालुका विश्वकर्मा संस्थेमार्फत आयोजित या सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून भाडणे सरपंच अजय सोनवणे, नगरसेवक पंकज मराठे, विजय भोसले, बाळा शिंदे उपस्थित होते. विश्वकर्मा जयंतीनिमित्त सकाळी विधिवत सत्यनारायण पूजा करण्यात आली. त्यानंतर दुपारी सर्व समाज बांधवांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला साक्री शहरासह तालुक्यातील कासारे, सामोडे, सुरपान आणि शेवाळी येथील समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक कुवर यांनी केले. साक्री तालुका विश्वकर्मा संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. खास आकर्षणाचे केंद्र काचेच्या बाटलीतील खाट कार्यक्रमादरम्यान आमदार गावित यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नागपूर वर्धाने येथील कारागीर राजू मिस्त्री यांनी आपल्या अद्भुत कौशल्याचा नमुना सादर केला. त्यांनी काचेच्या एका बाटलीमध्ये अत्यंत कौशल्याने गुंफलेली छोटी खाट आमदार महोदयांना भेट दिली. हे अनोखे कला कौशल्य पाहून उपस्थित सर्व मान्यवरांनी त्यांचे कौतुक केले आहे. तुषार ढोले, सहसंपादक.